हाय, Chauktichya baher ह्या चॅनलवर माझ्या उनाड दिवसात मी ऋता तुमचं स्वागत करते. मागच्या वर्षी ह्याच दिवशी काहीही झालं तरी वाढदिवसाला मला ओळखत असलेल्या एकाही व्यक्तीला भेटायचं नाही आणि जीवाची मुंबई करायची असं काहीसं मी ठरवलं होतं. मी आणि माझ्या फॅन्टसीज. मग काय, पुण्यावरून पहाटेची सिंहगड एक्सप्रेस पकडली आणि मुंबईला पोहोचले. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाला भेट देऊन तेथील सुबक कलाकुसर केलेली शिल्प पाहिली. पायाला भिंगरी लागल्यासारखे चार साडेचार तास फिरून मला भूक लागली. माणूस हा त्याच्या लहानपणीच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याचं उभं आयुष्य घालवतो. मग गेटवे ऑफ इंडियाचा व्ह्यू दिसतो अशा ताजमधल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन पास्ता खाऊन मनातील थोडी भीड चेपून मी पुण्याच्या परतीच्या मार्गाला लागले. Like, share, subscribe.